समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शि शिरानी, तेथे दुश्चित जनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. अर्थात माझं मन नेहमी विठ्ठलाच्या पायावर राहावं. मला भौतिक गोष्टींची गरज वाटू नये. उच्च पद, स्वर्ग ही दुःखदायक आहेत. मला त्यांचं आकर्षण नको. मला हे कळलं आहे की सर्व कर्मधर्म नाश पावणारे आहेत, म्हणून मी केवळ विठोबाच्या भक्तीत राहतो.